नमस्कार मंडळी, पहा आपण इथं वेलीवर दोडकं लावलेलं आहे. एक बी लावलेली होती, त्याला काही खत बीत घातलेलं नाही काही. पहा हे का असे दोडके आलेले आहेत, मोठाले झालेले आहेत दोडके. असे बघा कोवळे कोवळे आलेले आहेत, बारीक बारीक. भरपूर दोडके आलेले आहेत बघा. इकडे बघा असे कोवळे कोवळे आलेले आहेत. पहिले ना मरायचे दोडके खूप, पण त्याच्यावर आम्ही जरा गोमूत्र शिपल्यामुळे ना आता भारी दोडके यायला लागलेत बघा. हे काय असे दोडके. हे का लहान लहान छोट्या छोट्या कळ्या आलेल्या आहेत बघा. अशा बऱ्याच कळ्या आहेत बघा, असे भरपूर कळ्या आलेले आहेत दोडके. हे का. याला काही खत बीत घातलेले नाही, फक्त पाणी घातलेले ते. का किती दोडके आलेले आहेत बघा. गावठीच दोडका आहे, एकच बी लावली होती. हे का भरपूर दोडके आलेले आहेत. हे का इकडं, हे का इथं किती कळ्या आहेत बघा. कुठलं औषध नाही मारलं, काहीच नाही. भरपूर आलेले आहेत दोडके बघा. एकच झाड आहे पण त्याला भरपूर दोडके आलेले आहेत बघा. आपण म्हणतो एक झाड लावल्यावर त्याला दोडके येते नाहीत, औषधं बिवषधं लागतात, पण काय नाही, एक झाड लावल्यावर येतं. आम्ही तर औषधे नाही काहीच नाही मारलेलं बघा, खत नाही काय नाही. इथं खोड आहे त्याचं, फक्त पाणी घालतोय. आणि एवढे 3 दोडके काढलेले आहेत आपण पहा. कळ्या तर भरपूर आलेले आहेत. याला काय औषधाची गरज नाही, काय नाही. बघा फुलं पण किती आलेली आहेत पहा, भरपूर अशी फुले पण आलेली आहेत पहा. आहे का एकच झाड आहे तिथपर्यंत गेलेलं आहे पहा, आणि इकडून इथपर्यंत गेलेलं आहे एकच झाड. हे बघा इथपर्यंत गेलेले आहे. भरपूर असे दोडके आलेले आहेत पहा.
तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, शेअर करा, कमेंट करा. आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.